नमस्कार बंधू आणि भगिनींनो, बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच मिळणार व आत्ताच अर्ज करा. याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर निवडणुकीपूर्वी अनेक बंधू आणि भगिनींना बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी संच मिळाला. त्यानंतर आचारसंहिते काळात सदर जो वाटप आहे ती बंद करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा सदर योजनेस सुरुवात झालेली आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने बांधकाम कामगारासाठी एक महत्त्वपूर्ण योजना जाहीर केलेली आहे आणि याच योजनेअंतर्गत अर्ज कसा करावा याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात.
याचा.
बांधकाम कामगार राज्याच्या विकासाचा आधारस्तंभ. राज्याच्या विकासाच्या प्रगतीमागे बांधकाम कामगारांचे अमूल्य योगदान आहे. तसेच या योजनेअंतर्गत मोफत भांडी संच जी योजना आहे तिचे वैशिष्ट्य बघूयात. महाराष्ट्र राज्य सरकारने बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी मोफत भांडे संच योजना जाहीर केली आणि याद्वारे पात्र कामगारांना दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या 30 विविध प्रकारच्या स्टीलच्या भांड्यांचा संच मोफत देण्यात येणार आहे. तर ही योजना फक्त 7 दिवसांसाठी सुरू असणार आहे व लवकरात लवकर सदर योजनेचा लाभ घ्यावा. सरकारकडून 30 भांड्यांचा संपूर्ण मोफत संच वाटप करण्यात येणार आहे. तर अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने करावायचा आहे. तर यामध्ये जेवणाचे ताट 4 नग, वाट्या 8 नग, पाण्याचे ग्लास 4 नग, पातेले झाकण 2, भात वाढण्याचा मोठा चमचा 1 नग, वरण मोठा चमचा 1 नग, पाण्याचा जार डब्बा, स्टोरेज असल्यास झाकण असे एकंदरीत परात या प्रकारे सदर 30 भांडे मिळणार आहेत. योजनेचे पात्रता आणि निकष. या योजनेअंतर्गत लाभ घेण्याकरिता काही निकष देखील आहेत. तर बांधकाम कामगाराने 90 दिवसाचं काम करण्याचं प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, बँक पासबुक, रेशन कार्ड असे इत्यादी सर्व व बँकेचा पासबुक असे इत्यादी सर्व प्रकारचे कागदपत्रे ही ऑनलाईन प्रक्रियेद्वारे अर्ज करावायचा आहे. अर्ज करताना महाबीओसी सदर वेबसाईटला तुम्ही भेट देऊन आपली माहिती पूर्ण भरू शकतात आणि सर्व माहिती व्यवस्थित डॉक्युमेंट स्कॅन केल्यानंतर, सबमिशन केल्यानंतर जवळजवळ 1 महिन्याने तुम्हाला अर्ज पात्र किंवा अपात्र आहे असा मेसेज येईल व त्यानंतर तुम्हाला लाभ घेता येईल. धन्यवाद.